जळगाव शहराचे माजी महापौर विष्णुदादा भंगाळे यांचा वाढदिवस अत्यंत साधेपणात पण मोठ्या आनंदानं, उत्साहानं साजरा करण्यात आला. यावेळी विष्णुदादा भंगाळे यांच्या कार्यालयात मोठ्या संख्येनं तरुणाई, मित्रपरिवार, हितचिंतक परिवार आणि नातेवाईक यांनी सदिच्छा भेट घेत शुभेच्छा दिल्या. विष्णुदादा भंगाळे यांना उद्दंड आयुष्य मिळो, निरामय जीवन मिळो, ते शतायुषी होत अशा मंगलकामना अनेक हितचिंतकांनी व्यक्त केलेल्या आहेत. अत्यंत साधं असं व्यक्तिमत्व, निगर्वी, मितभाषी, स्मितहास्य असलेले, डाऊन टू अर्थ असलेले विष्णुदादा हे तरुणाईचे लाडके आणि गळ्यातील ताईत. या निमित्तानं मोठ्या संख्येनं शुभेच्छुकांनी त्यांना शुभेच्छा व्यक्त केल्या. यावेळी एक ताई यांचा वाढदिवस अलीकडेच साजरा झाला, त्यामुळे विष्णुदादा भंगाळे यांनी मोठ्या मनाने त्या ताईचं सुद्धा स्वागत स्वतःतर्फे केलेलं आहे. अशा पद्धतीनं भंगाळे कुटुंबातील एक लाडकं असं व्यक्तिमत्व विष्णुदादा भंगाळे यांना इंडिया तीनशे पासष्ट लाईव्हतर्फे सुद्धा जन्मदिवसाच्या, वाढदिवसाच्या अनंत अनंत कोटी शुभेच्छा.